पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
राज्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. हवामान विभागानं राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. गेल्या आठवड्यापासून राज्यात थंडीचा जोर वाढत असून किमान तापमानात मोठी चढ उतार पाहायला मिळते. काही ठिकाणी पारा दहा ते अकरा अंशापर्यंत खाली आलाय. सोमवारी रात्री काही भागात तापमान एकोणीस अंशावर होतं, तर मंगळवारी ते झपाट्यानं घसरत दहा पॉईंट पाच अंशावर पोहोचलं. हवामान विभागानुसार बुधवारपासून किमान तापमान किंचित वाढेल, मात्र शनिवारपर्यंत वातावरणातील गारवा कायम राहणार. उत्तरेकडील पर्वतरांगांमध्ये झालेल्या बर्फवृष्टीचा प्रभाव थेट Maharashtra वर जाणवत आहे. थंड वारे राज्याच्या दिशेने वाहत असल्यानं रात्री आणि सकाळच्या वेळेत तीव्र गारठा जाणवतोय. याचा परिणाम जनजीवनावरही होत असून जालना शहरासह अनेक ठिकाणी सायंकाळनंतर बाजारपेठेतील गर्दी कमी झाली आहे. दुपारीही उबदार कपड्यांची साथ आवश्यक बनली आहे. तेवीस ते चोवीस नोव्हेंबरला राज्यातील काही भागात पावसाच्या हलक्या सरी पडण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. या दोन दिवसात किमान आणि कमाल तापमानात वाढ होऊ शकते. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचीही शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे. हिंदी महासागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळं हा बदल होत असल्याचं तज्ज्ञ प्राध्यापक पंडित वासरे यांनी सांगितलं. त्यांच्या मते पाऊस झाला तरी तो मर्यादित स्वरूपात असेल, मात्र यामुळं किमान तापमान वाढून काही दिवस थंडी कमी होण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर अखेरीस पुन्हा थंडीचे पुनरागमन होईल असा अंदाज त्यांनी व्यक्त केलाय. थंडी आणि संभाव्य पावसाचा रब्बी पिकांवर थेट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी खालील उपाययोजना करणं आवश्यक आहे, जसे की गहू पिकाच्या वाढीच्या सुरुवातीच्या टप्प्यात थंडी लाभदायक असते, मात्र अचानक तापमान वाढ, घट किंवा पावसामुळे मुळांना ओलावा जास्त मिळू शकतो. त्यामुळं पावसापूर्वी अनावश्यक सिंचन टाळावं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.